नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर प्रभाग सहा आणि सात मधील नागरिकांनी शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष धर्मेंद्र अशोक पाटील यांच्या नेतृत्वात नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे रस्त्यावरील त्रासदायक खड्डे त्वरित भरण्यासाठी आंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर नगरपालिका प्रशासन जागे झाले असून त्यांनी आता शहरातील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. खड्डे भरण्याच्या कामादरम्यान धर्मेंद्र अशोक पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून काम व्यवस्थित करून घेतले. यापूर्वी देखील नगर परिषदेमार्फत अनेक वेळा रस्त्यावरील खड्डे भरण्यात आले होते. मात्र थोडा जरी पाऊस पडला की जैसे थे अशी परिस्थिती होऊन रस्त्यावर पुन्हा खड्डे तयार होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. त्यामुळे आता तरी पालिकेने चांगल्या पद्धतीने नियोजन करून खड्डे भरावेत आणि रस्ते वाहतुकीसाठी कायमस्वरूपी सुरळीत होतील असे काम करावे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
त्यानंतर श्रीराम मेडिकल जवळचा मेनोट्या परिसरातला तिथला आमचा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे साहेब. मी म्हणजे अख्ख्या त्या नवापूरच्या पूर्ण रस्त्याची हालत दुरुस्त आहे, पण आमच्या भागातला जास्त खराब आहे. आणि कोणी म्हातारा माणसं गेलं, कोणी गेलं तर साहेब त्यांना इतका त्रास होतोय आणि धूळ त्याच्या इतका त्रास होतो, त्याच्यावर काय हे नाही आहे. गणपती गेला, सर्व गेलं, तेव्हा पण काही केलेलं नाही साहेब आपण. आता तरी तुम्ही काहीतरी करा. म्हणजे नवरात्र येते, दिवाळी येते, तर तुम्हाला शासनाला विनंती आहे आमची की तुम्ही काहीतरी त्याच्या रस्त्याच्या मार्ग काढा.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.